सातारामध्ये पत्रकारांशी बोलत असताना शरद पवार म्हणाले, सातारा जिल्ह्यात पहिल्यांदा एकत्रित काम करण्याची भूमिका घेणारा हा सातारा जिल्हा असून आज रॅलीत सहभागी होण्यासाठी हजारो लोक उपस्थित होते. लोकांना परिवर्तन हवंय, त्याचं पहिलं पाऊल आज साताऱ्यात टाकलं असून लोकांचा प्रतिसाद हा शशिकांत शिंदेंना आहे. तसेच विजयाच्या खात्रीची संधी असल्यामुळं त्यांच्यावर आरोप होत आहेत. इंडिया आघाडीला पाठिंबा देण्यासाठी सातारा जिल्हा अग्रभागी असून एक एक जागा जिंकण्यासाठी आणि मोदींची एक एक जागा कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. तसेच मागच्या वेळी लोकांनी चूक दुरुस्त केली आहे असंही त्यांनी पत्रकारांशी बोलत असताना सांगितलं आहे. आता सुनेला निवडून द्या असं अजित पवारांनी बोललं होतं, त्याबाबत मी बोललो. महिला आरक्षणाबाबत निर्णय घेणारा पहिला मुख्यमंत्री मी होतो. सैन्य दलात मुलींना घेण्याचा निर्णयही माझा होता. यामुळे आम्हाला लोकांचा महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे हेही दिसून येतं. निवडणूक आयोगाकडे आमचं म्हणणं मांडलं असून अपक्ष उमेदवारांकडे सुद्धा तुतारी चिन्ह आहे असं वक्तव्य त्यांनी पत्रकारांशी बोलताना केलं आहे. पाहूया सविस्तर या बातमीमधून.
सगळी सभा झाली किंवा आज जी गर्दी बघितली, आपल्या मनात काय भावना आहेत सातारा लोकसभेच्या बाबतीमध्ये?
असे की सातारचं वैशिष्ट्य हे आहे की सातारा नेहमीच पुरोगामी विचाराला पाठिंबा देणारा जिल्हा आहे. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये अतिशय मोलाचं योगदान देणारा आणि स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये अनेकांची नावं घेता येतील. यशवंतराव चव्हाण, आनंदराव चव्हाण, यशवंतराव मोहिते अशी कर्तृत्ववान लोकांची एक प्रचंड फळी तिथं होऊन गेली आणि त्यांच्या विचाराचा फायदा अजूनही या जिल्ह्यामध्ये सामान्य लोकांच्यावर आहे. आणि त्यामुळे साहजिकच आज देशामध्ये जे घडतंय त्याला पर्याय देण्याच्या दृष्टीनं जे काय आम्हाला लोकांचे इंडिया आघाडीच्या मार्फत प्रयत्न सुरू होत आहेत याला प्रतिसाद द्यायला सातारा जिल्हा हा अग्रभागी आहे. इंडिया आघाडीच्या संबंधी सर्व राज्यात ठिकठिकाणी जिल्ह्याचं काम सुरू आहे, पण सातारा जिल्हा असा आहे की यांनी पहिल्यांदा या जिल्ह्याच्या सगळ्या पुरोगामी लोकांची आणि एन जी ओ जिथं मोठ्या प्रमाणात काम करतात त्या सगळ्यांची बैठक घेऊन एकत्रित काम करण्याची भूमिका ही देणारा सातारा एक नंबरचा जिल्हा आहे. आणि आजची ही निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या संबंधीचा आजचा कार्यक्रम याच्यापेक्षा दुसरा काही कार्यक्रम नव्हता, पण याला प्रतिसाद देण्याच्यासाठी, त्याच्यात सहभागी होण्याच्यासाठी हजारोच्या संख्येनं आज लोक उपस्थित या ठिकाणी आहे. त्याच्यात अगदी एक गोष्ट स्पष्ट आहे की देशात जे परिवर्तन हवंय, इंडिया विचारधारेला शक्ती हवी, त्या संबंधीचं पहिलं पाऊल आज साताऱ्यातनं टाकलं असं म्हणलं महाराष्ट्रापुरतंच, तर त्यामध्ये अतिशयोक्ती नाही. आणि त्यामुळे साहजिकच आम्हा लोकांचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम सातारकरांनी आज केलं.
साहेब, काल महायुतीच्या एका आमदारांनी आपल्या उमेदवार जे शशिकांत शिंदे आहेत त्यांच्यावर आरोप केली. खरं म्हणजे त्यांच्यावर सर्व एजन्सी असताना सुद्धा आरोप करून त्यांना काय साध्य करायचं होतं?
साध्य काय करायचं सरळ त्यांच्याकडे सांगायला दुसरं काही नाही. त्यांच्या कामाच्या संबंधी काही करू शकत नाही. लोकांचा प्रतिसाद शिंदेला मिळणार याची खात्री त्यांना असल्यामुळे ते चुकीच्या रस्त्यावर असतात. मी शिंदेना सुचवलं की तुम्ही आज उद्या एक स्वतंत्र प्रेस कॉन्फरन्स घ्या, सगळ्या फॅक्ट लोकांच्या समोर ठेवा. आपला नाणं खणखणीत आहे, त्यामुळे आपल्याला त्या संबंधीची चिंता करायचं कारण नाही. आणि मला वाटतं तुम्ही
उद्या
उद्याच घेतात.
अमित शहा आज म्हणाले की मोदीमुळे राष्ट्रवादी फुटली.
म्हणतात अनेकदा म्हणजे म्हणजे अमित शहा पक्ष सगळं म्हणजे अमित शहा मंत्री व्हायच्या आधी कधी या देशाचे कोणते संघटक आहेत हे उत्तम ऑर्गनायझेशन चालवतात असा काही त्यांचा परिचय कधी नव्हता. अलीकडे देशाची सत्ता मोदींच्या त्यांच्या हातात आली आणि अनेक गोष्टी ते बोलत असतात. ते सांगतात की मी दहा वर्ष काय केलं महाराष्ट्रात, आता चौदा ते चोवीस दहा वर्ष त्यांचं राज्य होतं महाराष्ट्रात असो किंवा देशात असो, आणि ते हिशोब माझ्याकडनं वागतात. याचा अर्थ काय? हा, त्याच्या आधीची दहा वर्ष मी सांगू शकेल. मनमोहन सिंगाच्या नेतृत्वाखालचं जे सरकार होतं आणि त्याच्यामध्ये त्या सरकारने अनेक जे कार्यक्रम घेतले त्याचा प्रश्न विचारला तर आम्ही केव्हाही सांगू शकतो.
अ, साहेब, अनेक वर्ष रामराजे नाईक निंबाळकरांनी आपल्याबरोबर काम केलेलं आहे. माढ्यामध्ये काल उमेदवार जाहीर झाल्यानंतर त्यांचे जे भाऊ आहेत, चुलत भाऊ रघुनाथ राजे हे आपल्याबरोबर आलेले आहेत. संजीव राजे आपल्याबरोबर येणार आहेत का आणि रामराजे परत स्वगृही परततील असं आपल्याला वाटतं का?
माझं काही कोणाशी बोलणं झालं नाही. काल अकलूजला रघुनाथ राजे ते त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सांगितलं की फलटण या परिसराचा मतांचा पाठिंबा हा आमचे जे उमेदवार ठरतील त्यांना राहील. अगदी पूर्ण ताकदीने आमचे सगळे सहकारी हे उघडपणाने काम करतील हे त्यांनी सांगितलं. त्यांनी नावं सांगितली नाही, तर ठीक आहे, त्यांची इच्छा आहे आणि त्यांची मानसिकता स्वच्छ दिसते.
udayanraje अठरा तारखेला उमेदवारी अर्ज भरतायत, मात्र अद्याप महायुतीकडून त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नाहीये. हे अनेक दिवस झालं त्यांना ताटकळत ठेवलं गेलं. दिल्लीला सुद्धा ते चार दिवस तिथे थांबून होते, का वेटिंगला ठेवलं गेलंय? काय सांगाल याच्याबद्दल, तुम्हाला काय वाटतं?
काय सांगायचं म्हणजे आता राजांच्याबद्दल आम्ही काय प्रजेंनी काय सांगायचं, त्यांची एकंदर स्थिती जी काय आहे ती तुम्हाला दिसते. म्हणजे उद्याचे ते उमेदवार होणार असं आम्ही तुमची तुम्ही जे काही लिहिता छापता त्याच्यावर दिसते. पण आम्हाला असं खात्री आहे की लोकांच्याच गेल्याच्या नंतर लोक आम्हा सगळ्यांच्या आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्याबद्दल लोकांच्यात आस्था बघायला मिळेल.
सा- सातारा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिला नाही असं एका आमदारांनी वक्तव्य केलंय, त्यांना काय सांगाल तुम्ही?
ठीक आहे ना, त्यांचं वक्तव्य त्यांनी केलं.
बालेकिल्ला राहील का नाही, राहिलाय का नाही?
असं आहे की सातारचे लोक पुरोगामी विचाराला नेहमीच पाठिंबा देतात. मागच्या वेळी सुद्धा मी श्रीनिवास पाटलांचा जो काळ होता, बाय इलेक्शन होतं, तिथं तुम्ही सगळे पाहिले सातारच्या जनतेने काय करून दिलं. आणि यावेळेला आणखीन एक गोष्ट अशी आहे की महाविकास आघाडी त्यावेळची जे निवडणूक झाली त्यावेळेला आघाडी नव्हती, लोकांचा अनेक पक्षांचा पाठिंबा होता. यावेळेला आघाडी आहे आणि आघाडीमध्ये काँग्रेस असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा यशच्या पार्टी असेल किंवा शिवसेना असेल, हे सगळे जीवाभावानं या निवडणुकीत उतरले. त्यांच्या सगळ्यांचा विचार एकच आहे की देशामध्ये एक एक जागा आपण निवडून आणली पाहिजे आणि एक एक जागा मोदींची कमी केली पाहिजे. आज मोदींची शक्ती मोदींची संसदेसारख्या ही कमी होणं ही राष्ट्रीय गरज आहे.
साहेब, माढा मतदारसंघामध्ये पाठीमागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उत्तम जानकर यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली आणि गेल्या तीन दिवसामध्ये धैर्यशील मोहिते यांचा जसा काँग्रेसमध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाल्यापासून विशेष विमानाने जयकुमार गोरे, रणजितसिंह नाईक निंबाळकर नागपूरला जातात आणि तिथं त्यांची भेट घेऊन एक नाराजी सांगतात. आजही सकाळी उत्तम जानकर यांना नागपूरला घेऊन गेले. त्यानंतर उत्तम जानकर हे संध्याकाळी निर्णय जाहीर करणार आहेत की बीजेपी बरोबर जायचं की मोहिते पाटलांना पाठिंबा द्यायचा.
झाला निर्णय झालेला आहे.
कोण घेऊन कोण गेले?
उत्तम जानकर
नाही, घेऊन गेले म्हणजे कोण नाही?
विमानात जातात, स्पेशल विमान करून जातात ते नागपूरला.
कोण नेते ते सांग.
जयकुमार, रणजितसिंह नाईक निंबाळकर.
जयकुमार गोरे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर उत्तम जानकरांना घेऊन गेले नागपूरला.
हा, स्पेशल ट्रेन
हो.
विमान विमान.
हा
स्पेशल प्लेन घेऊन गेले.
विमान.
चांगलं. म्हणजे आमचा माझा मतदारसंघ तिथं एकदम निवडणूक लढलो होतो. हा दुष्काळी मतदारसंघ आहे, पण आमची एकंदर स्थिती सुधारणा दिसते की आमचे सरकारी व्यवहाराने जातात. ते स्पेशल केली.
साहेब, आपण नव्याण्णव पासून आपला बालेकिल्ला आहे, इथे खासदार आपले आहेत, आमदार पण भरपूर आपल्याला दिले. अं, म्हणावे तसे अजून प्रोजेक्ट मोठे सातारा जिल्ह्याला आलेले नाहीत, नोकर धंदा नाहीत. आपलाच अं, राष्ट्रवादी खासदार इथे निवडून आलेले आहेत. आता काय लोकांपाशी घेऊन जाणार तुम्ही, म्हणजे काय अजेंडा घेऊन जाणार तुम्ही लोकांना?
लोकांना आम्ही सांगतो आम्ही काय करतो ते. म्हणजे पार्लमेंटमध्ये तुम्ही जे आमचे उमेदवार पाठवून दिले, तुम्ही त्यांचा परफॉर्मन्स बघा, तिथलं रेकॉर्ड बघा. प्रत्येक गोष्टीमध्ये जागृतपणाची भूमिका आणि राज्याची भूमिका, स्वतः स्वतःचा प्रतिनिधी स्वतःचं दुखणं मानतो, पण राज्याचं दुखणं मानतो.
साहेब, सगळीकडे दुष्काळाची परिस्थिती आहे. सर्व राजकीय नेते मंडळी प्रचारात व्यस्त आहेत, मात्र दुष्काळ हा मुद्दा असू शकत नाही का प्रचारात?
दुष्काळ हा मुद्दा नक्की आहे. आम्ही लोकांनी सुद्धा राज्य आणि केंद्र सरकारकडं हा प्रश्न मांडलेला आहे किंवा निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे, आचारसंहिता आहे, त्यामुळे काही गोष्टीचे निर्णय जाहीर करायला मर्यादा दिसते. आम्हा लोकांना बाजूला ठेवा, पण त्या लोकांना दाखवा, जनावरांना चारा द्या, कॅटल गरज असेल ते द्या, काही भागात पिण्याच्या पाण्याचे प्रश्न त्याची पूर्तता करा. हा आग्रह आम्ही लोकांनी केंद्र सरकार राज्याकडे केलेला आहे आणि जाता येता आम्ही त्याचा पाठपुरावा सुद्धा करतो.
सर, व्हीव्हीपॅट व्हीव्हीपॅटचा जर निकाल आला आणि जर स्लिपा मोजायला लावला तर भारतामध्ये हे जे सगळे चित्र आहे, जे आतापर्यंत चारसो पार चारसो पार तीनशे पार चालले, ते चित्र बदलू शकेल असं वाटतंय आपल्याला?
असं मी काही त्याचा खोलात जाऊन अभ्यास केला नाही, पण एक दोन तीन लोकांनी आम्हाला प्रेझेंटेशन दिलं. आमचे एक सहकारी राज्यसभेतले, ते मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते, त्यांचं नाव दिग्विजय सिंग, ते आणि काही लोकांनी या आत्ताची जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेच्या संबंधी चिंता वाटावी अशा प्रकारचे एक प्रेझेंटेशन त्यांनी केलं आणि याच्यात काळजी घेण्याची गरज आहे असं त्यांनी सांगितलं. असं अनेक लोक सांगतात, पण त्याच्या संबंधीचं तांत्रिक ज्ञान मला स्वतःला नाही, पण एक शंकेला जागा आहे असं दिसतं.
साहेब, महायुतीचे तीन मेळावे झाले सातारा जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये अजित पवार गट कुठेही सक्रिय असताना दिसत नाही. अजित पवार गटातील काही मतदार कार्यकर्ते ते पवार गटाला मतदान करण्याची शक्यता वाटते का?
असं की आमची जी आघाडी आहे त्या आघाडीच्या उमेदवारांना साधारणतः जो समाजकारणामध्ये आस्था घेणारा घटक आहे त्या सगळ्यांचा पाठिंबा आमच्या उमेदवाराला मिळेल असं चित्र मला दिसतं.
साहेब, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये
साहेब, मागच्या पावसातल्या पावसातल्या सभेत आपण चूक दुरुस्त करा म्हणून आवाहन केलं होतं जिल्ह्यातल्या जनतेला. आता उमेदवारी अर्ज भरून आलाय आपण, आता काय आवाहन कराल जिल्ह्यातल्या जनतेला?
चूक लोकांनी वाटलं दुरुस्त केली
केली, पण आता काय या निवडणुकीत काय?
तुम्ही आता उन्हात उभं राहिलेलं आहे.
मागच्या वेळी आपण आवाहन केलं चूक दुरुस्त करा, लोकांनी चूक दुरुस्त केली आपल्या शब्दानुसार.
ते भर पावसात.
आता या आता या निवडणुकीसाठी लोकांना काय आवाहन कराल आपण?
तर बघूया ना कोण कोण येते सभा.
साहेब, त्याला जोडून की तुम्हाला सोडून गेणारे, तुम्हाला जे सोडून गेले ते पुन्हा विधान भवनात दिसले नाहीत, तर लोकसभेत बी तसंच पुनरावृत्ती होईल का?
बघूया आता एकदा अजून नॉमिनेशन आज सुरू झाले, एकदा कोण कोण उभं राहतंय, खाली संघर्ष लढाई ही कुणाची आहे या गोष्टी स्पष्ट झाल्याच्या नंतर भाषा केली होय.
साहेब, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये एक भावनिक प्रश्न मध्ये निर्माण झाला. तुम्ही एक शब्द सांगितलं घरचं आणि बाहेरचं, आणि त्यानंतर हा प्रश्न ज्यावेळी सुनेत्राताईंना विचारला गेला त्यांना अश्रू अनावर झाले आणि त्या त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. तर त्याने कुठेतरी फील झालं की तुम्ही जे दोन शब्द वापरले घरचं आणि बाहेरचं, तर
त्याच्यात मी तसं बोललेलो नव्हतो. मी जे बोललो होतो प्रश्न काय विचारला, प्रश्न तिथं अजित पवारांनी काही भाषण केलं, त्यांच्या भाषणात त्यांनी सांगितलं की मला निवडून दिलं, मला म्हणजे त्यांना स्वतः निवडून दिलं, ताईंना निवडून दिलं, आता सुनेला निवडून द्या. आणि देत असताना त्यांनी आणखीन काही वाक्य वापरले.
पवार फॅमिलीचा उल्लेख केला, पवार फॅमिलीचा उल्लेख.
तर त्याच्या संबंधी मी फक्त स्पष्टीकरण केलं, यापेक्षा वेगळं काही मला सांगायचं साधन नव्हतं. आणि महिलांच्या हिताच्या संबंधीचा इश्यू जर असेल तर मला असं वाटतं की या देशात महिलांचा आरक्षणाचा पहिला निर्णय राज्यातला घेणारा मुख्यमंत्री मी होतो.
शासकीय सेवेमध्ये त्यांना एक विशिष्ट आरक्षण द्यायचा निर्णय माझा होता. भारत केंद्र सरकारमध्ये मी संरक्षण मंत्री असताना तिन्ही दलामध्ये मुलींना सहभागी करून घ्यायचा निर्णय माझा होता. त्यामुळे असे अनेक निर्णय आहेत की त्या निर्णयामध्ये महिलांना सन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल याची काळजी घेण्याची भूमिका मी घेतली आणि आमच्या सगळ्या सहकार्यांनी त्याला सातत्यानं पाठपुरावा त्याचा केला. आणि हे घडल्यामुळं आम्हा लोकांचे या महिलांच्याकडे बघायचा दृष्टिकोन किती समंजसपणाचा आणि पाठपुरावा करण्याचा आहे हे स्पष्ट होतं. त्यामुळे कारण नसताना एखाद्या शब्दावरनं काहीतरी वेगळं वातावरण तयार करायचा प्रयत्न कोणी केला तर तो काही फार दिवस टिकणार नाही.
साहेब, अजित पवारांनी असा आरोप केला होता की विजय शिवतारे ज्यावेळेस उभा राहणार होते त्यावेळेस आरोप केला होता अजितदादांनी की त्यांना शिवतारे यांना रात्र रात्र फोन करायचे की तुम्ही उभा राहा म्हणून, त्यांचा आरोप आपल्याकडे होता.
ठीक आहे, आता असं आहे, समजा असेल आम्हाला एखादा उमेदवार उभा राहणं फायद्याचं असेल तर त्याला आम्ही जर प्रेमाने सांगितलं तर त्याच्यात काही चुकीचं आहे.
साहेब, महाराष्ट्रामध्ये सध्या तुमच्याविषयीचं वातावरण खूप इमोशनल आहे. विशेषतः कालच्या मोहिते पाटलांच्या प्रवेशानंतर सुद्धा वातावरण खूप बदलले, तुम्ही सुद्धा तसं हे केलं. असं सगळं पाहताना महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीला किती जागा मिळतील असं तुम्हाला वाटतं?
आज सांग मी हे बघतोय, मागच्या वेळेला आम्हा लोकांना सगळ्या मिळून, आम्हाला म्हणजे सगळ्या विरोधकांना सगळ्या मिळून पाच किंवा सहा जागा मिळाल्या. चार आम्हा लोकांना मिळाली, एक काँग्रेसला मिळाली पाच आणि एक ती औरंगाबादची एम I am सहा. सहा जागा ह्या सर्व राज्यात मिळाल्या होत्या. यावेळेला हा एकंदर जागेच्या साठ टक्के सत्तर टक्के जागा मिळाल्या तर मला आश्चर्य वाटणार नाही. हा मूळ भाग दिसतो सगळीकडे. विशेषतः विदर्भामध्ये, विदर्भ हा गेल्या अनेक वर्षाचा आमचा अनुभव असा आहे की हा ट्रॅडिशनली काँग्रेसचा, म्हणजे इंदिरा गांधींच्या पासून सातत्यानं काँग्रेसचा सपोर्ट करणारा विभाग. अलीकडच्या काळामध्ये चित्र बदललं होतं. पण आत्ता आमचं ऑब्झर्वेशन असं आहे की जी एकंदर राज्यात आम्हा सगळ्यांची परिस्थिती सुधारली त्याच्यामध्ये विदर्भाचा काँग्रेस पक्षाचं चित्र हे अधिक अनुकूल होईल आणि त्याचा परिणाम हा एकंदर राज्यावर दिसेल.
साहेब, मराठा आरक्षणाचे आंदोलन करते मनोज जरांगे पाटील आता काही भागात फिरतायत आणि त्यांनी आवाहन करतायत की उमेदवार पाडा, पक्ष कुठल्याही पक्षाचे पाडा म्हणतायत, पण त्यांचा एक मुद्दा येतोय की ज्यांनी लाठीचार्ज केला, आपल्या आया बहिणीची डोकी फोडली, त्यांना ते लक्षात घेऊन मतदान करा.
साहेब, निवडणुकीला
तर त्या आव्हानाचा काही फरक पडेल राज्यात असं वाटतंय आपल्याला?
माहिती नाही, पण मी मराठवाड्यात गेलो होतो, तिथं जाणवलं लोकांच्यात एक राग असा जाणवला आणि जरा यांच्याबद्दलची आस्था आहे असं जाणवलं की आता मतात किती लोकांचं होईल हे आज मी सांगू शकत
साहेब, निवडणुकीला काही लोकांच्या एक मिनिट, निवडणुकीला काही लोकांच्याकडून जाणीवपूर्वक वेगळं वळण देण्याचा प्रयत्न सुद्धा होऊ शकेल.
उद्याच्या प्रचार सभांमध्ये जरा
या अनुषंगाने निवडणुका शांततेत पार पाडाव्यात, राजकीय दर्जा मेंटेन व्हावा राजकारणाचा, या अनुषंगाने आपण आपल्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीच्या काही सूचना वगैरे देणार आहात की कसे?
नाही. सूचना आम्ही आघाडी म्हणून निवडणूक करतोय आणि आघाडीच्या नेतृत्वाच्या ज्या बैठका झाल्या त्या सगळ्या बैठकामध्ये विशिष्ट कार्यक्रम आणि एक निश्चित अशा प्रकारचं उद्दिष्ट हे ठेवून निवडणुकीला सामोरं जायचं आणि ते जात असताना सगळ्यांनी सामूहिक प्रयत्न करायचे हे सूत्र आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेले आहे आणि त्या पद्धतीने आमचा निवडणुकीचा अप्रोच असेल.
जरांगे पाटील उद्या तुमच्या स्टेजवर दिसू शकतील का?
माझी त्यांची काही फारशी ओळख नाही आणि मी सगळीकडे फिरत असतो, मला माहिती नसते. मी त्यांना एकदाच भेटलो. सुरुवातीला त्यांनी आंदोलन सुरू केलं, उपोषण सुरू केलं तर त्यांचा प्रश्न समजून घेण्यासाठी पुन्हा माझी त्यांची भेट नाही.
राष्ट्रवादीचे अच्छे दिन येत आहेत असं म्हणायला लागेल का म्हणजे शरद पवार गटाचे?
साधारणतः राष्ट्रवादीच नाही पण सगळ्या पुरोगामी लोकांना चांगले दिवस दिसतात आणि विशेषतः महाराष्ट्रात आम्ही आघाडी केली तिच्याबद्दल लोकांच्यात आस्था दिसते.
राष्ट्रीय पक्ष म्हणून
वंचित बहुजन आघाडीची स्वतंत्र भूमिकेमुळे राष्ट्रवादीवर आपलं आघाडीवर काही फरक पडेल का? वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र निवडणुका लढतायत तर त्यांच्या या भूमिकेमुळे तुमच्यावर काय परिणाम होईल का आघाडीवर?
आमची इच्छा आहे त्यांनी आम्हा लोकांसमोर यावं, तसा प्रयत्न केला आणि अजूनही करायची आमची भूमिका आहे.
साहेब, राष्ट्र राजकीय पक्षाचे जे चिन्ह आहे तिथं तुतारी पण आहे आणि दुसरं जे अपक्ष जे आहे तिथं बी तुतारी आहे, तर त्याचा काही परिणाम वगैरे होईल का?
राज ठाकरे
असं त्याच्यासाठी इलेक्शन कमिशनच्या पुढे आम्ही काल काल का आज एक आमचं म्हणणं मांडलेलं आहे, बघूया त्यांचा निकाल लवकर लागेल.
मोदी शहांना पाडा म्हणणारे राज ठाकरे यांना बिनशर्त पाठिंबा देतात, काय नेमकं यांच्यात?
असं की त्यांचं मत परिवर्तन झालं असेल, ते होत असतं मधनं. त्यांचा गेल्या अनेक वर्षाचा अनुभव बघितला तर त्यावेळची स्थिती त्यांना योग्य होती, त्या संबंधी ते मुक्तपणानं आपली मतं मांडत असतात, ते मांडतात.
Thank you.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.